एक दिवसाचा पार्लमेंट चालवण्यासाठी आपल्याला नऊ करोड रुपये खर्च येतो आणि मिनिटाला पकडलं तर अडीच लाख रुपये. पण पार्लमेंटमध्ये असो किंवा विधानसभेत असो, काय चर्चा होते, जनतेसाठी काय मिळतं, ह्याची सुद्धा आपण विचारपूस केली पाहिजे. कारण की एवढा मोठा खर्च टॅक्स पेयरच्या अकाउंटमधून ला जातो, पण ह्या टॅक्सचे काय केले जाते आणि एवढा खर्च झाल्यानंतर आपल्या जनतेला काय मिळते, हा पण तेवढाच मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत इतक्या साऱ्या गोष्टी चालू आहेत, प्रदूषणवरती, जॉबवरती किंवा देशामध्ये चाललेल्या कोणत्या गोष्टीवरती चर्चा होतात, ह्या तुम्ही लाईव्ह बघा. लाईव्ह आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटतं, अरे इकडे तर जी चर्चा चालू आहे ही ते लहान पोरांच्या खेळण्याच्या गोष्टी आहेत की ज्याच्यावरती जसे शाळेमध्ये वाद होतात, जसे कॉलेजमध्ये वाद होतात, अशा प्रकारे हे लोक वाद करतात. पण आपल्याला हे कळत नाही की एवढा मोठा खर्च होत असताना जनतेला अपेक्षित असलेल्या प्रश्नांवरती तुम्ही कधी बोलणार, कधी जनता यांना विचारणार की तुम्ही आम्हाला जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती बोला आणि आमचे प्रश्न मार्गी लावा. आम्ही तुम्हाला तिकडे पाठवलेले आमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी, ना की एकामेकासोबत वाद करण्यासाठी. आ, तुम्ही जनतेने हा प्रश्न आपल्या राजकीय नेत्यांना विचारा की आमचे प्रश्न विचारायला तुला तिथं पाठवलेलं आहे, ना की नाही ते वाद करण्यासाठी. धन्यवाद.